सोलापुरातील सर्वात मोठे मोबाईल शॉप म्हणजेच सात रस्ता येथील हुमा gifts multi brand mobile showroom. या ठिकाणी खास रक्षाबंधनानिमित्त सोलापुरातील मोबाईल प्रेमींसाठी हुमा गिफ्ट्सने धमाकेदार ऑफर ठेवलेले आहेत. खास रक्षाबंधनानिमित्त 4490 रुपये किमतीचा बोट नेकबँड हा आकर्षक हेडफोन ग्राहकांना फक्त 999 रुपयात, तेही एक वर्षाच्या वॉरंटीसह देत आहेत. तसेच लाडक्या बहिणींसाठी रक्षाबंधनाच्या निमित्ताने स्क्रीन फक्त 4 रुपयात स्क्रीन गार्ड बसवून दिले जाईल. त्याबरोबरच बजाज फायनान्स व TVS फायनान्सच्या वतीने अगदी शून्य डाऊन पेमेंटवर मोबाईल खरेदी करता येईल. तसेच एका फोनच्या खरेदीवर तब्बल तीन गिफ्टची बरसात होणार आहे. ऑफरची लयलूट करण्यासाठी सोलापुरातील मोबाईल चाहते आता सात रस्ता येथील हुमा गिफ्ट्समध्ये गर्दी करत आहेत. हुमा गिफ्ट्समध्ये सर्व कंपन्यांचे मोबाईल फोन व त्यासंबंधीचे ब्रँडेड ॲक्सेसरीज अगदी स्वस्तात मिळतात, तेही पूर्ण भरवशाने. त्यामुळेच अल्पावधीतच सोलापूरच्या ग्राहकांमध्ये हुमा गिफ्ट्सने जबरदस्त विश्वास संपादन केला आहे.